युवकांना संधी दिलेली पाहिजे आणि ज्यांनी बंद पडले कारखाने चालवले धमक आहे आणि तुम्ही पक्षांतर करून तुमच्या तुमच्या स्वार्था जर पाहत असाल तर या ठिकाणी फक्त मोहते पाटील जे सांगतील तेच हा परिसर करत असतो आणि त्या दृष्टीनं त्या परिसरात आज उभे असलेले आपले उमेदवार अभिजित आबा पाटील त्यांची कोण आहे तुतारी वाजवणारा माणूस त्या चिन्हावर आपल्याला बटन दाबून भरघोस मताने विजयी करायचे आणि धैर्यशील बायानं ज्या प्रमाण आपण भरघोस मताने निवडून दिलं त्याच पद्धतीनं अभिजित पाटलांच्या तुतारीच्या चिन्हावरच बटन दाबून आपण भरघोस मताने निवडून द्यावून अशा पद्धतीची विनंती करून मी या ठिकाणी माझं भाषण संपतो जय महाराज यानंतर जनशक्ती शेतकरी संघटनेचे नेते सन्मान्य अतुलजी कुपसे यांना विनंती की थोडक्यात विनंतर व्यक्त आहे माडा विधानसभा प्रचारार्थ इथं जमलेल्या माझ्या सर्व शेतकरी बंधूंनो या ठिकाणी प्रचारार्थ आवर्जून उपस्थित असलेले आपले लाडके खासदार भैया मोहिते पाटील तसेच शिवतेज बाबा मोहिते पाटील आणि या भागाचे उद्याचे होणारे आमदार माननीय आबा पाटील वेळ एकदम कमी आहे मी जास्त बोलणार नाही आपल्याला बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की हा भागातला चौदा गावातला विकास आणि विकासा संदर्भ चालू आमदार बबनरावजी शिंदे यांच्या गावापासून चार किलोमीटरवरचं माझं गाव आहे आणि गेल्या पंचवीस पन्नास वर्षापासून आम्ही बघत आलेलो आहे की तुमचं भाग्य आहे तुम्ही मोहिते पाटलांच्या तालुक्यातील आहे आमच्या भागापेक्षा वीस पंचवीस वर्षांनी तुम्ही पुढं आहे इकडले रोड घ्या रस्ते घ्या डेव्हलपमेंट घ्या ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या दादांमुळं भयांमुळं रणजित दादांमुळं पुढे आहेत परंतु तसा विचार केला तर आमच्या भागातली अजिबात प्रगती झालेली नाही मग गेल्या पंधरा वर्षापासून तुम्ही ह्या ठिकाणी ह्यांचा अनुभव घेत आहे की बाबा कशा पद्धतीनं या ठिकाणी विकासाच्या किंवा राजकारणाच्या गोष्टी घडल्या जातात मी जास्त बोलणार नाही परंतु त्रास काय असतो भ्रष्टाचार काय असतो किंवा त्या भागातल्या अडे अडचणी आमच्या भागातल्या लोकांना होणारा त्रास त्या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्या शब्दात मांडणार आहे जास्त वेळ नसल्यामुळं थोडक्यात सांगणार आहे का तर बबनदादा काही काळ मोठ्या दादांच्या सानिध्यात राहिल्यामुळे त्यांच्याबद्दल थोडस ते त्या गुणांनी असतील पण जो बबन दादाचा पुत्र आहे जो रणजित शिंदे आहे तो राजकारणी समाजकारणी कमी आणि उद्योग धंदेवाला जास्त आहे का तर आमच्या भागात त्यांनी ते कुठलाच धंदा करायचा ठेवला नाही ट्रॅक्टरच्या दुकानापासून टेलरच्या दुकानापासून किराणा दुकानापासून मेडिकलच्या दुकानापर्यंत प्रत्येक गोष्ट त्याच्या उद्योग आणि उद्योग आणि पैसे मिळवणे हेच एकमेव त्याच्या डोक्यात असत विठ्ठल सलून नावाचं केस कापायचं दुकान सुद्धा त्याचं दिलेलं आहे ते मी पुराण्याविशी पाठीमाग तालुक्यात सांगितलं म्हणजे प्रत्येक वेळेस स्वार्थ आपल्या डोळ्यासमोर ठेवायचा आणि पैसे मिळवायची ही गोष्ट आमदार पुत्राकडून आजपर्यंत आम्ही आमच्या भागातल्या लोकांनी अनुभव लहाने डॉक्टरांसारखा दवाखाना माड्याच्या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणी त्यांच्या डोक्यात ट्रस्ट करायचं राहत त्यावेळेस हा रणजित शिंदे तिथं जातो एक खोली दोन खोली आम्हाला द्या आणि त्या ठिकाणी एक दोन खोलीवर कब्जा करता करता ती जागा पूर्ण लाटण्याचं काम ह्याच्याकडून केलं जात अशी अवस्था ह्याची आहे म्हणून तुम्हाला सांगतो की उद्याच्या येणाऱ्या आपल्याला वीस तारखेच्या मतदाना दिवशी त्या भागातली काळजी करायची कारण नाही आम्ही थकून गेलेलो आहे आणि चौदा आपल्या चौदा गावातून चांगल्यापैकी मतदान पडलं तर नक्कीच तुम्हाला सांगतो अभिजित आबा हे प्रचंड लीडने लीडच्या मताने निवडून येणार आहेत सहा वेळा सहा कर्म त्यांच्या झाल्या प्रत्येक वेळेस एक एक कारखाना वाढत गेला पण तुम्हाला सांगतो की आमच्या भागातला शेतकरी गाडीला लॉक करत नाही जनावरांवर लक्ष ठेवत नाही पैशावर लक्ष ठेवत नाही सोनं चांदीवर लक्ष ठेवत नाही पण आमच्या भागातला शेतकरी आधार कार्ड आणि पॅन कार्ड लॉकर मध्ये ठेवण्याचं काम करतो त्यांना दिसलं आधार कार्ड पॅन कार्ड की काढलं कर्ज दिसलं आधार कार्ड पॅन कार्ड की काढलं कर्ज शेकडो शेतकऱ्यांच्या नावावर त्या ठिकाणी कर्ज काढलं त्याच पद्धतीनं संजय शिंदेनी पंधराशे शेतकऱ्यांच्या नावावर काढलेलं कर्ज आम्ही पुण्याला आंदोलन करून भरायला लावलं परंतु ती बँकच ठेवली नाही म्हणून तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे ह्या भागातले बरीचशी वाहनवाले आहेत कि ड्रीप देतो वाहनाचा करार देतो ही देतो ते देतो म्हणून प्रत्येक वेळेस तुम्हाला आधार आणि पॅन मागितलं जात आणि त्याच्यावर कर्ज काढलं जात असं भ्रष्टाचारी बामट्यांकडून तुम्ही सावध राहा आणि येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला अभिजित आबाने आप प्रचंड मताने विजय करा एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद धन्यवाद धन्यवाद अभिजी यानंतर अकर... महाराष्ट्राचे युवा नेतृत्व ज्यांनी माडा मतदारसंघामध्ये गेले दोन वर्ष वाड्या वस्त्यावरती जाऊन गोर गरीब जनतेसाठी अहोरात्र घटणार नेतृत्व आदरणीय विनंती की त्यांनी आपलं व्यक्त करावं महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय आदित्य पाटील उपस्थित सर्व सन्मान्य व्यवस्थित आदरणीय भैया खरंतर वेळ कमी आहे त्यामुळे वेळेअभावी जास्त मी काय बोलणार नाही परंतु आपल्या माडा विधानसभेचा जर आपण नीटपणाने अभ्यास केला तर खरं ही सगळी चौदा गावं माहेश्वरस तालुक्याचा भाग होती परंतु दोन हजार नऊ साली पुनर्रचना झाली आणि आपली ही चौदा गावं पोरकी झाली म्हणायला हरकत नाही कारण आपला हा सगळा पट्टा आदरणीय विजयदाना मानणारा सगळा वर्ग परंतु नऊ नंतर जेव्हा मतदारसंघ बदलला गेला त्यानंतर कुठेतरी त्या प्रश्नांना वाचा फोडायला लोकांना वाटायला लागले की आपलं नेतृत्व हरवलं तरी देखील आदरणीय मोहिते पाटील कुटुंबानी मोठेदादानी रंजदानी भैयांनी सातत्याने आपल्याशी संपर्कात राहून आपल्या अड्याआडसीने समजून घेण्याचं काम हे मोहिते पाटील कुटुंबाने एकोणीसशे पन्नासपासून सरकार मर्शनपासून आजवर केलेलं आहे आणि आपण देखील त्याच पटीत कुटुंबावर प्रेम दाखवलं आज आपण ही निवडणूक बघितली तर ती निवडणूक खऱ्या अर्थाने आपल्या प्रतिष्ठेची घडलेली आपण सगळ्यांनी एकत्रित राहून एक, एक आपल्याला संधी आदरणीय हे तो उपलब्ध करून दिलेली आहे आज आपण बघतोय जिल्ह्याची परिस्थिती काय झाली आदरणीय विजयदादा जेव्हा जिल्ह्याचे पालकमंत्री होते आपल्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडायचं काम आदरणीय मोर्दांच्या माध्यमातून केलं मी जास्त काय बोलणार नाही परंतु आपण सगळ्यांनी मनापासून ती तयारी केली होती की मोहिते पाटील कुटुंबातला कुठला तरी उमेदवार आपल्या विधानसभेत उमेदवार असेल अशी आपल्या सगळ्यांची भावना परंतु गेल्या आठवड्यापासून मी बघतोय सगळ्यांनी आंग झटकून कामाला लागलेले आहेत आदरणीय वैजदादांनी बाळदादांनी भैयांनी आपल्याला आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण सगळेजण कामाला लागलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे देखील मनापासून आभार मानतो आता अवघे दोन तीन दिवस राहिलेले सर्व उपस्थित कार्यकर्त्यांना नेत्यांना विनंती पुन्हा एकदा करतो की ही लढाई आपली आहे आणि आपली लढाई समजून आपण सगळेजण मैदानात उतराल अशाच प्रकारची अपेक्षा सगळ्यांकडनं व्यक्त करतो अधिक तर काय बोलणार नाही आदरणीय भैयांचं आणि आबांचं मनोगत आपल्याला ऐकायचं परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या दोन अडीच वर्षामध्ये आपण म्हाळूम आणि श्रीपूर नगरपालिकेसाठी चांगले मोठे प्रोजेक्ट राबवण्यासाठी आपण प्रयत्न करत होतो राज्य नवरोत्थानमधनं रस्त्यांचे आणि अमृतमधनं आपल्या वॉटर सप्लायच्या स्कीमसाठी देखील आदरणीय रंजित दलांनी प्रयत्न केलेला आहे आज जर आपण बघितलं तर आपला टाउन प्लॅनिंगचा नकाशा हा अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि एकदा तो नकाशा मंजूर झाला की त्यानंतर निश्चितप्रमाणे आपल्या गावातले रस्ते आणि वॉटर सप्लायच्या स्कीमचं काम निश्चितप्रमाणे चालू करण्यासाठी आदरणीय आव्हानच्या माध्यमातून आपल्याला ते सगळं कामं करून घ्यायचे आपण बघितलं तर वॉटर सप्लायच्या स्कीमचा डीपीआर जवळपास एकशे चाळीस कोटी स्कीम ही आज आपल्या महाळूंसाठी आपण तयार करून ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर एकशे सहा कोटीचे रस्ते हे महाळूंसाठी आपण तयार करून ठेवलेले परंतु हे सगळं कधी होऊ शकतं जेव्हा आपण आपल्या हक्काचा आमदार हिथून निवडून देऊ तेव्हा निश्चितप्रमाणे ह्या सगळ्या प्रकल्पांना गती देण्याचं काम आपल्याला आपल्या त्यामुळं अधिकच वेळ न घेता आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपल्या हक्काचा आमदार आपल्या मतदारसंघातून निवडून द्यावा अशाच प्रकारची अपेक्षा करतो येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस बटन दाबून आपण सगळ्यांनी आम्हाला द्यावं अशी अपेक्षा कृष्ण हरी कृष्ण हरी आज मध्ये इतिहास घडवला जवळपास एक लाखाची सभा या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेबांचे संपन्न करणारे या ठिकाणी आपल्या माडा विधानसभेचे उमेदवार सन्मान्य आबा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं ग्रामदैवत देवी